सातपुड्याच्या पायथ्याशी डेरा जमवून अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या मुरुम माफियांवर महसूल विभागाने धडक कारवाई केली आहे. उपविभागीय अधिकारी व तहसीलदार अकोट यांच्या मार्गदर्शनाखाली अकोट मंडळ अधिकारी गणेश भारती, ग्राम महसूल अधिकारी गोपाल वानरे व रितेश मेंढे यांनी मोहाळा ते पोपटखेड रोडवर कारवाई केली आहे. गाजीपूर गौण खनिज चेक पोस्टवर तपासणीदरम्यान एका मागोमाग चार डंपर जप्त करण्यात आले आहेत. या वाहनांमध्ये वाहतूक परवान्यापेक्षा जास्त मुरूम भरलेले असल्याचे आढळून आले आहे. पाचपेक्षा अधिक मुरूम भरून शासनाची सरळसरळ फसवणूक होत असल्याचे चित्र आहे. महसूल विभागाने सदर डंपर थेट अकोट तहसील कार्यालयात जमा करून दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. मात्र नागरिकांचा रोष वाढला असून अवैध मुरूम माफियांना केवळ दंडात्मक कारवाई नव्हे तर थेट चोरी व शासन फसवणुकीचे गुन्हे दाखल करावे अशी जोरदार मागणी होत आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी बिनधास्त सुरू असलेली शासनाची लूट आता थांबवावी असे सुज्ञ नागरिकांचे मत आहे. अजिंक्य भारत न्यूजकरिता देवानंद खिरकर, अकोट.